नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? flowerchi bhaji बनवली म्हटलं ना तर घरातील काही जण नाकं तर मुरडतातच, परंतु ह्यापुढे अजिबात असं होणार नाही. तर आज आपण एका स्पेशल वाटणामध्ये चमचमीत अशी flowerchi bhaji करणार आहोत आणि न खाणारे देखील बोटे चाटून पुसून खातील. नमस्कार, ADISHREE'S KITCHEN by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पांढरा शुभ्र ताजा टवटवीत पाव किलो फ्लावरचे अशा प्रकारे मध्यम आकाराचे मी तुकडे करून घेतले. खूप जास्त अजिबात मोठे तुकडे करून घेऊ नये. फ्लावरचे तुकडे स्वच्छ पाण्याने धुवून नंतर गरम पाण्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि धुवून घेतलेले फ्लावरचे तुकडे घालून फक्त पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. खूप जास्त फ्लावर शिजवून घ्यायचा नाही. गरम पाण्यामध्ये फ्लावर घातल्यामुळे एखादी फ्लावरमध्ये आळी असते ना तर ती निघाली जाते, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्यामध्ये हळद घातल्यामुळे अजिबात फ्लावर हा भाजीमध्ये पांढरा शुभ्र असा दिसत नाही. मोठ्या आचेवरती पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करून पाण्यातून लगेच फ्लावरचे तुकडे बाजूला काढावेत. तसंच पाण्यामध्ये फ्लावर राहिला तर तो जास्त शिजला जाईल. चला तर भाजीसाठी स्पेशल वाटण तयार करूयात. तव्यामध्ये एक मध्यम उभा चिरलेला कांदा घालून हलकासा तव्यामध्ये भाजून घेऊयात. भाजीसाठी फ्लावर किती घेतला त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. कांदा हलकासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये चमच्याभर तेल, एक दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, एक इंच आलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. अशी फ्लावरची रसरशीत भाजी केली ना तर वेगळी कोणतीही सुकी भाजी किंवा आमटी करण्याची अजिबात आवश्यकता नाही. ही भाजी चपाती, भाकरी आणि आपण भाताबरोबर देखील खाऊ शकतो. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालूयात. त्यानंतर पाव चमचा जिरे, पोह्याच्या चमच्याने एक चमचा धणे, एक चमचा तीळ. तीळ घातल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. चला तर खोबरं हलकंसं गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. अशा प्रकारे वाटण तयार करून तुम्ही कोणत्याही रस्सा भाजीसाठी वापरू शकता. सर्व जिन्नस हलकासा लालसर रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. चला तर गॅस बंद करून आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात.
वाटण वाटताना त्यामध्ये मूठभर ताजी टवटवीत स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालावी. वाटण वाटताना सुरुवातीला लगेच पाणी न घालता एकदा कोरडं फिरवून नंतर गरजेनुसार पाणी घालून अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी बारीक असे सर्व जिन्नस वाटून घेतले. चला तर लगेच आता आपण भाजी करूयात. त्यासाठी कढईमध्ये साधारणपणे एक पळीभर तेल घालूयात. तेल छान गरम झाल्यानंतर एक तमालपत्र, पाव चमचा जिरे, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर ठेवणीतील कोणताही मसाला वापरला तरीही चालेल. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, कलर छान येण्यासाठी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक मध्यम आकाराचा मोठे केलेले टोमॅटोचे तुकडे घालून हे सर्व जिन्नस मंद गॅसवरती एक सेकंदभर भाजून नंतर त्यामध्ये जो सुरुवातीला आपण गरम पाण्यामध्ये फ्लावर शिजवून हलकासा घेतलेला होता ना तो घालून व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्व जिन्नस फ्लावरला व्यवस्थित लागल्यानंतर मध्यम आचेवरती एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात, जेणेकरून सर्व मसाले फ्लावरमध्ये व्यवस्थित मुरले जातील. मसाले छान फ्लावरमध्ये मुरल्यानंतर थोडासा हिंग, नंतर तयार केलेले वाटण घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता वाटण तुम्ही रस्सा भाजी किती दाटसर किंवा पातळसर करणार आहात ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. वाटणानंतर मी चवीनुसार थोडंसं मीठ देखील घालून घेतलेलं आहे. फ्लावर शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ जरा बेतानेच घालावे. वाटण टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पुन्हा एक पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. पाच मिनिटांनंतर छान भाजीला तेल देखील सुटलेले आहे. आता रस्सा भाजी किती करणार आहात ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी घालावे. तर जवळपास मी ह्यामध्ये दीड ग्लास गरम पाणी घातलेले आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एक दहा ते पंधरा मिनिटे छान भाजीला ह्या ठिकाणी मी कड काढून घेतला. दिसायला पहा किती सुंदर अशी रस्सा भाजी दिसत आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलं. तर ह्या रस्सा भाजीची चव अजून दुपटीने वाढण्यासाठी हातावरती चोळून थोडीशी कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. फ्लावर शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला एक स्पेशल वाटणामध्ये फ्लावरची रस्सा भाजी करून दाखवलेली आहे. आता ही रस्सा भाजी तुम्ही चपाती, भाकरी आणि भाताबरोबर देखील खाऊ शकता. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना, तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की एकदा flowerchi bhaji करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
नेहमीप्रमाणे तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा रेसिपी मी अपलोड करते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं. तुम्हाला काही नवीन पदार्थ शिकायचे असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ते तुम्हाला मी करून दाखवते. चला भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.